Info Point मराठीवर. महाराष्ट्र शासनाने रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी मदतीची वाट पाहत होते. परिस्थितीमुळे बाधित झालेल्या आणि शासनाकडून अद्यापही संपूर्ण मदत. Info Point मराठीवर. महाराष्ट्र शासनाने रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी मदतीची वाट पाहत होते. परिस्थितीमुळे बाधित झालेल्या आणि शासनाकडून अद्यापही संपूर्ण मदत न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी आता एक मोठी दिलासादायक घोषणा झाली आहे. आज आपण जाणून घेऊ की या नव्या निर्णयानुसार किती निधी मंजूर झाला आहे, किती शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळणार आहे आणि या योजनेचा पुढील परिणाम काय होऊ शकतो. राज्य mantrimandalाच्या 28 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीत रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांचे अनुदान देण्यासाठी 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी मदत आणि पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत या अनुदानाबाबत अनेक शंका होत्या. निधी कोणत्या खात्यातून येणार, कधी वितरण सुरू होईल याबद्दल स्पष्टता नव्हती. पण आता शासनाने अधिकृत मंजुरी दिल्यामुळे प्रक्रिया वेगाने सुरू होणार आहे. खरीप 2025 मध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यावेळी राज्य शासनाने 32,000 कोटी रुपयांचे विशेष पॅकेज जाहीर केले होते. परंतु या पॅकेजमधून आतापर्यंत फक्त 8,400 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. ही मदत देखील 3 हेक्टरच्या मर्यादेत आणि 8,500 रुपयांच्या प्रमाणात देण्यात आली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळाली आणि काहींना अजिबातच मदत मिळाली नाही. या पार्श्वभूमीवर शासनाचा हा नवा निर्णय अधिक महत्त्वाचा ठरतोय, कारण यात मदतीचे प्रमाणही वाढले आहे आणि निधीची तरतूदही स्पष्ट करण्यात आली आहे. सध्या पोर्टलवर सुमारे 80% शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्यात आलेली आहे, परंतु अजूनही अनेक अडचणी शिल्लक आहेत. काही शेतकऱ्यांचे गट नंबर दुबार आहेत, तर काहींच्या वारसाची माहिती अपूर्ण आहे. आतापर्यंत 40 लाख शेतकऱ्यांना सुमारे 4,200 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा की अजूनही 50% पेक्षा जास्त निधीचे वितरण बाकी आहे. शासनाने याबाबत आता प्रक्रिया गतिमान करण्याचे आदेश दिले आहेत, ज्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळू शकेल. या नव्या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. आतापर्यंत अनुदानाबाबत गोंधळ होता, पण mantrimandalाने आता स्पष्टपणे 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांची संख्या कमी झाल्यास प्रत्येकाला मिळणारी रक्कम वाढवण्याचाही विचार शासन करीत आहे.
त्यामुळे प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता अधिक आहे. शासनाने यावेळी मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून थेट निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि वेगवान होईल. एकूणच पाहता या निर्णयामुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून सततच्या पावसामुळे आणि नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्यांचे उत्पादन कमी झाले होते. त्यांना योग्य वेळी आर्थिक मदत मिळणे अत्यंत आवश्यक होते. आता हेक्टरी 10,000 रुपयांच्या अनुदानासह 11,000 कोटींचा निधी मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना नव्याने उभारी मिळेल. शासनाकडून या निधीचे वितरण वेगाने व्हावे आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा अशीच अपेक्षा आहे. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.